तो जवळ आहे मागे. मित्रा मित्रा, एक मिनिट, एक मिनिट सर.
इधर से पैन करता है तो.
हां, थांब ना, एक मिनिट, शॉर्ट घेऊ द्या.
कोणत्या लाईनला
येऊन मग रोल.
सर, नेमकं कुठं ही कारवाई आपण केलेली आहे? कुणाचं आहे, कुठं आणून कुठं चाललेलं आहे सर, काय सांगा?
आज सकाळी 9 वाजायच्या सुमारास आमचे गारपात चेकिंग करणारे कर्मचारी प्लॅटफॉर्मवर गाड्यांची गारपात चेकिंग, प्रवाशांची चेकिंग करत होते. त्यांना चेन्नई एक्सप्रेसला आलेले, प्लॅटफॉर्म नंबर 1वर chenai express गाडी आली. त्यांना एक संशयित इसम वाटला. त्याची चौकशी केली, त्यांनी उडवडवची उत्तरं दिली. पहिल्यांदा सुरुवातीला गाडी सुरू झाली, त्याचा पाठलाग करत आमचे मग गाडीत बसून आमचे कर्मचारी खडकीपर्यंत गेले. खडकीत त्याला उतरवलं. त्याच्या बॅगेत काय आहे लवकर सांगत नव्हतं त्याला बॅगेमध्ये काय आहे. त्यांनी मला फोन केला आणि मी त्यांना police स्टेशनला आणायला सांगितलं. police स्टेशन आल्यानंतर बॅगेसह आणल्यानंतर पंचांना बोलवलं. त्याच्या बॅगेमध्ये साधारण 8.5 किलो वजनाचं सोन्याचे दागिने आणि सोन्याच्या पत्र्याच्या पट्ट्या मिळालेल्या आहेत. डिपार्टमेंटला कळवलेलं आहे, त्याची पडताळणी करून पुढील तपास करतो.
सर, कोण होता हा, काय करतो?
याला चौकशीमध्ये हा कॅरियर आहे, प्रजापती नाव सांगितलं त्यांनी, आणि हा फक्त चेन्नईहून मुंबईला हे घेऊन चालल्याचं सांगितलं.
सांगितलं त्यांनी. कुणाला डिलिव्हरी देणार होता?
जैन म्हणून कोण आहेत, प्रकाश जैन त्यांच्याकडे माल मुंबईला प्रकाश जैन.
मुंबईला प्रकाश जैन म्हणून प्रकाश जैन म्हणून डिलिव्हरी देणार होता. सर, आपण ताब्यात घेतलं त्याला. यांच्याबरोबर अजून कोणाला?
त्याच्याबरोबर अजून 2 प्रवासी होते, त्यांना आम्ही तिघांना इथून ताब्यात घेतलेलं आहे.
हां.
सविस्तर चौकशी करत आहोत.